नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची हनुमान जयंती आपण उद्याच म्हणजे 12 एप्रिल रोजी साजरी करणार आहोत. तर हा जन्मोत्सव साजरी करताना हनुमानजींचा आवडीचा एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तो मंत्र किंवा ते स्तोत्र आपण सर्वांनी 11 वेळा, किमान 11 वेळा किंवा 108 वेळा शक्य असेल तर म्हणायचे आहे. त्यामुळे आपली इच्छापूर्ती नक्की होईल आणि बजरंगबली देखील आपल्यावरती नक्की प्रसन्न होतील. तर मनोकामनापूर्तीसाठी हनुमान जयंतीला काय उपाय करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. Hanuman Jayanti 2025 उद्या 12 एप्रिल म्हणजे शनिवारी साजरी केली जाणार आहे. रामभक्त भगवान हनुमान हे चिरंजीवी हे आहेत हे आपण सर्वजण जाणतो. त्यांना आपण संकटमोचक असे देखील म्हणतो. hanumanji सर्वांच्या हाकेला धावून जातात आणि सर्वांची संकटे दूर करतात. तर त्यांच्या जन्मोत्सवा दिवशी त्यांची पूजा यथोचित आपल्या परीने दान धर्म या दिवशी नक्की करायचा आहे. तसेच जे मी मंत्र सांगत आहे तो देखील म्हणायचा आहे. तो मंत्र आहे मनोजयम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. किमान 11 वेळा, शक्य असेल तर 108 वेळा याचा जप नक्की करा. तसेच श्रीरामांचे भक्त हनुमान होते, त्यामुळे श्रीरामांच्या पूजा तसेच श्रीरामांची जी आवडती गोष्ट आहे ती देखील त्या दिवशी तुम्ही नक्की श्रीरामांना आणि हनुमानजींना अर्पण करायचे आहे. आणि सर्वांनी हनुमान जयंती दिवशी हनुमानांचे आपल्यावरती कृपादृष्टी कायम राहावी म्हणून यथोचित आणि सोपे असे उपाय करून त्यांची अपार अशी कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त करून घ्यायची आहे. सर्वांनी हा मंत्र या दिवशी नक्की म्हणा. तुमची कितीही कठीण इच्छा असो ती नक्की hanumanji पूर्ण करतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.